सियावर रामचंद्र की जय. लंकेच्या आसमंतामध्ये सत्ता कोणाची तर हनुमानाची, बस एका हनुमानाची. लंकेतल्या शक्तिशाली अशा चौदा प्रमुख वीरांना कंठस्नान घातल्यानंतर, यमसदनी पाठविल्यानंतर आणि कित्येक राक्षस वीरांना मारल्यानंतर आता रावणाच्या दरबारातील राक्षसवीरांची भीतीनं गाळण उडाली आहे. मनावर आघात काय असतो, मानसिकतेवर आघात काय असतो, हनुमानाच्याकडून शिकावा. हा मानसिकतेवरचा आघात आहे. युद्ध कौशल्य काय असतं, शत्रूच्या सोबत मा-, मनोबलाचं युद्ध कसं करावं हे हनुमानाच्याकडून शिकावं. चौदा एकापेक्षा एक रथी महारथी असलेल्या चौदा राक्षसांना एकट्या हनुमानाने यमसदनी धाडल्यानंतर राक्षसांच्या मध्येच चुळबुळ सुरू झाली आहे. आपलं काही खरं नाही, हे तर मारणारच आहे, रावण काय ताकद दाखवायला आपल्याला पाठवील, राज्याच्या रक्षणाकरता आपला जीव चाललाय, रावण कुणाला पाठवतोय, आपल्या घरच्याला कुणाला पाठवतोय का, आता आपण तर नाहीच म्हणणार बा. असल्या सगळ्या कुजबूज चर्चा सुरू झालेल्या आहेत. मनोबल खच्ची करणे, मानसिकतेवर आघात करणे याला म्हणायचं. तुम्हाला माहिती आहे ना बुद्धिबळाचा खेळ कसा खेळला जातो. राजा सुरक्षित असतो, राजा हालचाल करत नाही कुठवर, जोपर्यंत राजाला चेक देत नाहीत तोपर्यंत. राजा किंवा वजीर यांची हालचाल राजाला चेक बसायला लागला की होते. हनुमानाने आता सगळ्या प्याद्यांना संपवत संपवत राजाकडच लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. राक्षसवीरांच्या मध्ये भय निर्माण झाले, हा आपल्याला मारतोच आहे, लंकेतल्या सगळ्याच राक्षसवीरांना संपवतो की काय, आता आपलं काही खरं नाही, हे जाणीव झाली आहे. आणि रावणाच्या दरबारामध्ये हे पाच विरूपाक्ष, युपाक्ष, दुर्धर, प्रहास आणि भास्कर्ण गेल्यानंतर एक सन्नाटा पसरलाय. अशी शांतता जी रावणाला देखील अस्वस्थ करून जाते आहे, रावणाला देखील अस्वस्थ करून जाते आहे. त्याच्या मनात हे काय होत आहे, कसं होऊ शकतं असं, कोण आहे हा, इंद्राणी पाठवलेला कोणी असता तर एवढा पराक्रम दाखवू शकला नसता, कोण आहे हा, हा विचार त्याच्या मनामध्ये येतोय. आणि तो हनुमानाशी लढण्यासाठी कोणी राक्षसवीर सज्ज होतोय का, कोणाला पाठवायचं याचा विचार करत आपल्या दरबारावर नजर फिरवतोय.
पण सगळेच्या सगळे राक्षस वीर दरबारात खाली मान घालून उभे आहेत. एकाचीही हिंमत होत नाहीये. राक्षसराज दशानना, दशग्रीवा, आम्ही जायला तयार आहोत, आम्ही त्या मर्कटाचा, त्या वानराचा सामना करू, असं म्हणणारा एकही माईचा लाल तिथे दिसत नव्हता. आता रावणाला आपल्या घरातल्या वीराला बाहेर काढण्याशिवाय पर्याय नव्हता. बघा, लढाई सुरू झाली आहे. सुंदरकांड असेल तरी लढाई सुरू झाली आहे. एकाही वीराला हिंमत होत नाहीये हनुमानाच्या समोर जाण्याची. रावण आपल्या कुटुंबातील सदस्यांना सुरक्षित ठेवून राक्षस वीरांना हनुमानाच्या ताब्यात मरणासाठी देतो आहे, ही भावना जागी होते आहे. झालं, सुरू झालं. आम्ही का, तुमच्यातला का नाही, हे सुरू झालं. म्हणजे आत्ताच होते अशातला भाग नाही, तेव्हाही अशी लोक होते विचार करणारे. आणि मग रावणाने एक वेगळाच निर्णय घेतलाय. खरं तर रावणाचा कनिष्ठ पुत्र ज्याचं नाव अक्षकुमार, हा कोवळा आहे, लहान आहे वयाने, पण लहान वयात देखील साधना करून, तपश्चर्या करून, अभ्यास करून त्याने मोठा पराक्रम मिळवलेला आहे, शक्तिशाली झालेला आहे. त्या रावणाने आपला पुत्र अक्षकुमाराला सांगितलंय की तू जा. काय असतं बघा, अहंकार एकदा चढला की तो सर्वनाश कसा ओढवतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. काय तुम्ही घाबरताय रे, माझं कोवळं पोरग मारू शकतं त्याला, कोवळं पोर मारू शकतं, पराक्रमी आहे ते. हा विचार रावणाच्या मनामध्ये येतोय. आपल्या पुत्राला हनुमानाला धडा शिकविण्यासाठी पाठवायचा निर्णय रावण घेतोय अक्षकुमाराला. माझं लहान पोर सुद्धा शत्रूचा निपात करू शकतो हा संदेश रावणाला आपल्या दरबारातील राक्षसवीरांना द्यायचा आहे. राक्षसवीरांच्या मध्ये भय निर्माण झालंय. अक्षकुमाराला का पाठवलं? त्याचं कारण आहे, एक तर माझ्या कुटुंबातला माणूस पाठवतोय, माझा कोवळा पोरगा पाठवतोय, तुम्हाला जमत नाही ना, मी तुमच्या रक्षणासाठी माझ्या पोराला पाठवतोय. हे रावणाला आपल्या प्रजेवर ठसवायचं आहे. प्रजेच्या वीरांच्या मनामध्ये आता आपलं काही खरं नाही ही भावना आलेली आहे. आणि रावणाने अक्षकुमाराला विशाल सेना सोबत देऊन पाठवलंय. या अक्षकुमाराला त्याच्या साधनेमुळं, त्याच्या तपस्येमुळं बरचसं बळ मिळालेलं आहे, बरचसं बळ मिळालेलं आहे.
अत्यंत वेगवान, मनाच्या वेगाने धावू शकतील असे अश्व त्याला तपश्चर्येने मिळालेले आहेत आणि ते अश्व त्याच्या रथाला आहेत. त्याच्या रथाचा ध्वजदंडच रत्न जडित आहे, रत्नाने जडवलेला आहे. मनाच्या वेगाने धावणारे अश्व, सुवर्णाने मढलेला रथ आणि या रथाला एक विशेष वरदान आहे. ते वरदान म्हणजे देव किंवा दानव, मानवाच्यामुळे तर शक्तीच नाही, देव किंवा दानव त्याच्या रथाला नष्ट करू शकत नाहीत. वरदान काय? देव किंवा दानव त्याच्या रथाला नष्ट करू शकत नाहीत. हनुमान ना देव होते ना दानव होते, प्राणी होते. हा देवदानव नष्ट करू न शकणारा रथ घेऊन, अत्यंत पराक्रमी असं सैन्य घेऊन आणि दिव्य अस्त्रांनी आपला भाता सज्ज करून अक्षकुमार रणवाद्य वाजवत हनुमानाकडे निघालेला आहे. आता हनुमानाकडे निघालेल्या या अक्षकुमाराने हनुमानाला आव्हान द्यायचं ठरवलंय. अक्षकुमार वयाने कोवळा असेल तरी पराक्रमी हे लक्षात ठेवा, कारण तपश्चर्येच्या साधनेच्या जोरावर अक्षकुमाराला प्रचंड मोठं बळ मिळालेलं आहे आणि याच बळाने तो हनुमानावर चाल करून जातोय. हनुमान शांतपणे जिथे चौदा लोकांना मारलंय त्याच ठिकाणी अशोक वाटिकेच्या उद्यानाच्या त्या कमानीजवळच, प्रवेशद्वाराजवळच विक्राळ रूप धारण करून बसलेले आहेत. आत्तापर्यंतचं युद्ध हनुमंतांच्यासाठी सुद्धा एक साधारण युद्ध होतं, पण आता जे युद्ध हनुमंताला करावं लागणार आहे ते एका सशक्त आणि बलशाली योद्ध्यासोबत करावं लागणार आहे. हा अक्षकुमार बळ, साधना, भक्ती याच्या जोरावर प्रचंड शक्तिशाली आहे आणि त्याने हनुमानावर आक्रमण करून हनुमानालाच परास्त करण्याचं काम सुरू केलेलं आहे. हे युद्ध महाभयंकर आहे. कसं होतं हे युद्ध, या युद्धाचा शेवट काय होतो बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.